श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकवीस नोव्हेंबरला गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि हा गुरुपुष्यामृत योग ह्या वर्षातील शेवटचा योग असणार आहे. गुरुपुष्यामृत योग ज्यावेळेस गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्यावेळेस हा योग तयार होत असतो. गुरुवारी आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंची सेवा करत असतो. पूजा, आराधना आणि प्रार्थनेसाठी गुरुवार अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि गुरुवारी ज्यावेळेस पुष्य नक्षत्र येतं तर तो दिवस सोन्याहूनही पिवळा असतो. तर गुरुपुष्यामृत योगाला अमृत योग असेही म्हणत असतात. या गुरुपुष्यामृत योगामध्ये आपण सोने, चांदी, दागदागिने, वस्तूंची खरेदी, वाहनांची खरेदी करत असतो. व्यापार, व्यवसाय, नवीन घर खरेदी करणे, वास्तुशांती या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण या गुरुपुष्यामृत योगावरती करत असतो. आणि असं म्हणतात की या दिवशी केलेल्या कामामध्ये वाढ होत असते आणि नेहमी आपल्याला त्यामध्ये यश मिळत असतं. त्यामुळे जर काही वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या योगावरती गुरुवारी नक्कीच खरेदी करू शकता. एखादा बंद पडलेला व्यवसाय आहे तर तो बंद पडलेला व्यवसाय या दिवशी चालू केला तर हमखास आपल्याला त्यामध्ये यश मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर आपण आपल्या घरामध्ये हळद खरेदी करून आणावी आणि ती हळद सर्वात प्रथम आपल्या मंदिरामध्ये ठेवावी आणि नंतर आपल्या घरामध्ये ती आपण वापरावी. असं केल्यामुळे देवी लक्ष्मीची भरभरून कृपाही आपल्या घरावरती होत असते. गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य, दुःख, संकटे, अडचणी, गरिबी हे सर्व जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी एका झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात. आता जसं की पि पिंपळाचं झाड आहे, त्यामध्ये पिंपळाच्या झाडात भगवान विष्णूंचा निवास असतो. त्यानंतर बघा जे बेलपत्रीचं झाड आहे त्यामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी, महादेव, देवी पार्वतीचा निवास असतो. असे वेगवेगळे प्रकारची झाडं ही आपल्या अवतीभोवती असतात आणि आपल्याला त्याबद्दल माहिती नसते. तर उद्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला तिथे व्यक्त करायची आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. सर्वात प्रथम हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी, खूप कठीण इच्छा आहे, आपण त्याच्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत पण ती इच्छा आपली पूर्ण होत नाही, तर ती इच्छा पूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घरातील दारिद्र्य, दोष, अडचणी, दुःख दूर व्हावेत यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नाही तर तुम्ही त्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुमच्या घरावरती काही नजरदोषाचा त्रास आहे, दारिद्र्य आहे. नजरदोष म्हणजे काय तर अशी काही लोकं असतात ज्याला आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणत असतो. ह्या लोकांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही आणि त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घरातील मुळाबाळांना लागते, आपल्या घरातील व्यक्तींना लागते आणि त्यामुळे काय होतं की घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात आणि कोणतंही काम हाती घेतलं तर त्यामध्ये अनेक अडथळेही आपल्याला येत असतात. त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्रात आपण जे काही उपाय करतो ना तर त्याचं खूप चांगलं फळ हे आपल्याला मिळत असतं, कारण कुबेर भगवानांची सुद्धा आपल्यावरती या दिवशी कृपा होत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद मिक्स करायची आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद तुम्हाला वाटीमध्ये घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये तुम्हाला एक छान तुपाचा दिवा, हे तांब्याभर पाणी आणि हळद ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला फुलं ठेवायची आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि जे तांब्याभर पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा आपल्याला टाकायची आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल त्या केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडावरती साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना, पूजा, आराधना केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे ते म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. आता ह्याच्याच सोबत हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे तर त्याच्यासोबत आपल्याला एक लाल कलरचा पेनसुद्धा घ्यायचा आहे. लाल कलरचा तुम्ही स्केच पेन घ्या, तुमच्याकडे जे कोणता पेन असेल तोही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जे तांब्याभर पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करा. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ते जो लाल कलरचा पेन आपण आणलेला आहे तर त्यावरती तुम्हाला तुमच्या म मनातली जी काही इच्छा असेल तर त्या पेनने त्या केळीच्या पानावरती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता ते पान तोडायची गरज नाही, आपल्याला फक्त त्या पानावरती तुम्हाला इच्छा लिहायची आहे. झाडालाच ते पान असावं. त्यानंतर तुमची इच्छा लिहून झाली की आता सपोज तुम्हाला नोकरीमध्ये काही अडचण येत असेल तर नोकरी लिहा, किंवा प्रमोशनमध्ये काही अडचण येत असेल तर प्रमोशन लिहा, घरामध्ये धनसंपत्ती पाहिजे असेल तर धनसंपत्ती लिहा. अशा पद्धतीने तुमची इच्छा तुम्हाला त्या पानावरती एका अक्षरात लिहायची आहे.
त्यानंतर जी हळद आपण आणलेली आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत पाच वेळेस तुम्हाला त्या इच्छेवरती तुम्हाला तुम ती जी हळद आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. त्याच केळीच्या मुळाशी सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत म्हणत तुम्हाला ही हळद अर्पण करायची आहे. त्यानंतर त्या केळीच्या झाडाला तुम्हाला पाच प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. विष्णू सहस्रनामचं पठण जर तुम्ही त्या केळीच्या झाडाखाली केला हा उपाय करून तर तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, इतका प्रभावी हा उपाय आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. उपाय झाला, तुमचा संपूर्ण जे काही उपाय असेल तर तो झाला की त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. घरी आले की घराच्या बाहेर अगोदर स्वच्छ हातपाय धुवायचे, त्यानंतर घरामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. हा उपाय कधी करायचा तर तुम्हाला तो उपाय सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही दहा वाजेपर्यंत हा उपाय करून टाकायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल त्या केळीच्या झाडापाशी जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. जे काही घरातले दोष आहेत, दारिद्र्य आहेत, संकट आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णूंची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. तुम्हा तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला तिथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि त्याचबरोबर ज्या काही अडचणी येत असतील त्या अडचणीसुद्धा तुम्ही तिथे सांगू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे जर तुम्हाला करायचं असेल तर पुढच्या एखाद्या गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.